नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर बैलांचे अपडेट आणि घडामोडी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर मग आपण आपल्या विषयाकडे वळू. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रणवीर राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर घाटावर आला आहे आणि आज प्रथमच आपल्या सर्वांचा लाडका मथुर मैदानात येणार. मित्रांनो, हे मैदान महाशिवरात्री निमित्त आयोजित केलेले आहे. भव्य आणि दिव्य बैलगाडी शर्यतीचे एक आदत आणि एक बैल असं मैदान होणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका मथुर हजेरी लावणार आहे. तर मित्रांनो, हे मैदान मौजे नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे हे मैदान आज पार पडणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मथुर आज नक्कीच हजेरी लावणार आहे. नक्कीच आपल्या सर्वांचा लाडका मथुर आज घाटावर धुमाकूळ घालणार आहे. मित्रांनो, आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.